केळापूर तांडा येथे मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा. शाळा स्थापनेपासून पहिल्यांदाच विविध कार्यक्रमांची रेलचेल. घाटंजी तालुक्यातील शंभर टक्के बंजारा समाज वास्तव्यास असणाऱ्या माणूसधरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या केळापूर तांडा येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला जिल्हा परिषद शाळा स्थापनेपासून पहिल्यांदाच विविध कार्यक्रमाच्या रेलचेला सह मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. अतिशय दुर्गम भागात वसलेल्या केळापूर तांडा या गावात शंभर टक्के बंजारा समाज वास्तव्यास आहे. या गावात जेमतेम इयत्ता पाचवीपर्यंतची जिल्हा परिषद शाळा असून या गावातील विद्यार्थी येथेच विद्यार्जन करतात. या शाळेची स्थापना झाल्यापासून राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून ध्वजारोहण झाले की विद्यार्थी आपापल्या घरी जायचे. मात्र या शाळेत कर्तव्यदक्ष असे सहाय्यक शिक्षक पवन राऊत हे काही महिन्यापूर्वी रुजू झाले. त्यांनी गावाची परिस्थिती पाहून या गावात काय गरजेचे आहे या बाबीचा दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून ते विद्यार्थ्यात व गावकऱ्यात सहभागी होत. सर्वप्रथम येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणले. तोच प्रजासत्ताक दिन लक्षात घेऊन अथक परिश्रम घेत विद्यार्थ्याच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा हा दृष्टिकोन जोपासला आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना स्फूर्ती मिळावी म्हणून गावातील महिला, पुरुष, तरुण मंडळींना आमंत्रित केले. हा कार्यक्रम पहिल्यांदाच गावातील शाळेत होत असल्याने गावकऱ्यांनी भरगच्च असा प्रतिसाद देत या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवून उपक्रमशील शिक्षक पवन राऊत यांचे कौतुक केले. यावेळी ध्वजारोहण करून स्वागत समारंभ संपन्न झाले. त्यानंतर चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपले भाषणे सादर केली आणि लगेचच सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे मन ओढवून घेतले. त्यांच्या कलेचे कौतुक टाळ्यांच्या कडकडाट झाले. शाळा स्थापनेपासून असा कार्यक्रम या शाळेत प्रथमतःच होत असल्याने गावकऱ्यांनी कर्तव्यदक्ष शिक्षक पवन राऊत यांचे मनापासून कौतुक करीत मनसोक्त कार्यक्रमाचा आनंद घेतला. एवढेच नव्हे तर या शिक्षकाने विद्यार्थ्यांसोबत गावकऱ्यांची सुद्धा जेवणाची व्यवस्था यावेळी केली होती. त्यामुळे गावकरी मंडळीत मोठा आनंद संचारला होता. यावेळी गावाचे पोलीस पाटील दत्तात्रय चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अरविंद चव्हाण, उपाध्यक्ष नरेश चव्हाण, उपा मुख्याध्यापक पवन राऊत, सहाय्यक शिक्षक अविनाश राठोड यांचेसह गावातील गणमान्य महिला, पुरुष व तरुण मंडळी उपस्थित होती. या आयोजित कार्यक्रमाची चर्चा दिवसभर गावकरी मंडळीत होताना दिसत होते.